सुस्वागतम, स्वागतम, सुस्वागतम. श्री रंगदेवता व नाट्य रसिकांना विनम्र अभिवादन करू श्री जाखमाता देवीच्या कृपा आशीर्वादाखाली अखंड आगरी समाज शिस्ते यांच्या सौजन्याने जय हनुमान नाट्य मंडळ शिस्ते सहर्ष सानंद सादर करीत आहोत. कौटुंबिक जीवनाच्या समस्यांचा प्रात्यक्षिक दर्शवणारे हृदयस्पर्शी दोन अंकी नाट्य कलाकृती. लेखक यशवंत माणके, दिग्दर्शक शंकर मोहिते, निर्माता जय हनुमान नाट्य मंडळ शिस्ते, संगीत गजानन मोहिते, तालरक्षक मंगेश मोहिते, संगीत साथ समीर आनंद, पार्श्वसंगीत योगेश चाळके, रंगभूषा गंगाराम गोताड, प्रकाश योजना अमित चव्हाण, नंदन नागती, डीजे साऊंड आत्मज लोकरे, सूत्रधार वसंत नागती, सुरेश मोहिते, पांडुरंग पाटील, पांडुरंग भायदे, नेपथ्य जय हनुमान नाट्य मंडळ शिस्ते, कार्यकारिणी अध्यक्ष गजानन चाळके, उपाध्यक्ष संजू पाटील, सेक्रेटरी सुरेश कांबळे, खजिनदार मधुकर चाळके, उपखजिनदार रुपेश घरत, सल्लागार गजानन मोहिते, कारभारी चंद्रकांत भायदे, सदानंद भायदे. या नाट्यप्रयोगातील भाग्यवान गुणी कलावंतांचा पात्र परिचय. शामराव चंदू नागती, मदन सिद्धेश नागती, दिनेश साहिल पाटील, गौतम नरेश धुमाळ, अशोक गणेश नागती, जयराम दत्ताराम मोहिते, राहुल विवेक भायदे, सावित्री नेहा नारायणकर, मीना पूजा सावंत, मेघना स्वाती घरत, हास्य सम्राट भीमा भरत पाटील, गौऱ्या हरीश मोहिते, पंच कमिटी संजू चाळके, सारंग भायदे, नवुश पाटील, गौरव नागती आणि पिंट्या भायदे. काय आणि किती ऐकावं याचं भान राखलं तर स्वतःची पोळी भाजून घेणार आहे स्वार्थी हैवानांना पण घरात शिरकाव करण्याआधीच रोखता येतं. पण त्यासाठी खरी गरज आहे ती आपल्यावर विश्वास ठेवण्याची. पण इथेच चूक झाली या कथेतील नायकाची. आपण ज्याला जीवाभावाचा मित्र समजतो तोच रक्ताच्या नात्यामध्ये तिरस्काराची भिंत निर्माण करणारा एक कर्दनकाळ आहे हे याच्या कल्पनेत सुद्धा बसलं नाही.
आई, बाबा, बायको, भाऊ, अहो इतकंच नव्हे तर जन्माला येणाऱ्या बाळापेक्षाही त्याला महत्वाचा वाटतो त्याचा विद्रोही मित्र. पोटच्या पोरांमुळे समाजाच्या नजरेतून जेव्हा आई बापाला उतरल्यासारखं वाटतं तेव्हा त्यांना घराबाहेर पडायला सुद्धा अपराधी वाटायला लागतं. काडी काडी एकत्र करून उभं केलेलं हे घरटं पोरांच्या वैचारिक पातळीत खालावल्या विकृत बुद्धीने मोडकेल असेल असं त्यांना स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं. पण कानात गेलेलं विष मनात उतरलं आणि पोटात गेलेल्या विषापेक्षाही जहरी बनलं. बघता बघता एकवटलेली मन त्या जहरी विषाने करपू लागली. आनंदोत्सव साजरा होणाऱ्या घरात भयानकता पसरली. लाचार झालेल्या आई बापाला धाय मुकळून रडताना पाहून घराच्या निर्जीव भिंती पण भेगाळल्या. आतापर्यंत घट्ट रुतून बसल्या घराचा गाभारा डळमळला. भेगाळलेल्या भिंती हळूहळू ढासळू लागल्या आणि ढासळलेल्या भिंतींच्या ढिगाऱ्यात गाडला गेला तो फक्त चौथरा, चौथरा, चौथरा. रसिक मायबाप, आजवरच्या माझ्या सर्वच नाटकांना आपण जवळ केलं, भरभरून प्रेम दिलं, तसंच माझ्या या चौथरा नाट्यपुष्पाला आपल्या हृदयात जागा द्याल हीच आशा. धन्यवाद.